नमस्कार, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. शेतकरी बांधवांसाठी ई-पीक पाहणी ही एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे. पीक विमा असो, पीक कर्ज असो किंवा शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवणे असो, या सर्वांसाठी तुमच्या सातबारा उतार्यावर पिकाची नोंद असणं अनिवार्य आहे. सध्या रब्बी हंगामाची ई-पीक पाहणी करण्यासाठी शासनाकडून शेतकऱ्यांना मोठे आवाहन केले जात होते. मुदत संपली तरी घाबरू नका. मित्रांनो, रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसच्या ई-पीक पाहणीसाठी चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ही शेवटची तारीख देण्यात आली होती. बऱ्याच शेतकऱ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केली, मात्र तांत्रिक अडचणींमुळे किंवा माहिती अभावी अजूनही बरेच शेतकरी ई-पीक पाहणीपासून वंचित राहिले आहेत. आता हे शेतकरी विचारणा करत आहेत की शेवटची तारीख तर संपली, मग आता नोंद कशी करायची? तर तुमच्यासाठी एक आनंदाची बाब आहे. जर तुमची ई-पीक पाहणी करायची राहिली असेल तर आता पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते दहा मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत तुमच्या गावातील पीक पाहणी सहाय्यकाच्या माध्यमातून ही नोंद पूर्ण करू शकता. या कालावधीत कोणकोणत्या नोंदी करता येतील? सहाय्यक स्तरावरून होणाऱ्या या प्रक्रियेत तुम्ही तुमच्या रब्बी हंगामातील पिकांची नोंद करू शकता. तसेच जर तुम्ही काही फळबागांची लागवड केली असेल किंवा तुमच्या शेतात नवीन विहीर किंवा बोअरवेल घेतली असेल तर त्याची नोंदसुद्धा आता तुम्हाला करून घेता येईल. तुमची नोंद झाली आहे किंवा नाही हे कसे तपासायचे? शेतकरी बांधवांनो, तुम्ही ई-पीक पाहणीच्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन तुमची माहिती अपडेट झाली आहे का हे तपासू शकता. तसेच आपली चावडी या पोर्टलवर जाऊन तुमचा गट नंबर, सर्वे नंबर किंवा नावानुसार माहिती शोधून रब्बी हंगामाचा पेरा सातबाराला लागला आहे का हे सुद्धा पाहू शकता. लक्षात ठेवा, कुठल्याही सरकारी मदतीचा किंवा विम्याचा लाभ मिळवण्यासाठी सर्वात आधी तुमच्या सातबारावर पिकाची नोंद असणं गरजेचं आहे. त्यामुळे जर तुमची नोंद अजूनही झाली नसेल तर त्वरित आपल्या जवळच्या सहाय्यकाशी संपर्क साधा आणि ही प्रक्रिया दहा मार्च पूर्वी पूर्ण करून घ्या. तुम्हाला ई-पीक पाहणी करताना काही अडचण येत असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही महत्त्वाची माहिती आपल्या इतर शेतकरी मित्रांना पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. मी रुचिता या अपडेटसह इथेच थांबते. mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.